हॅलो, नमस्ते. इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण संभाव्यता मधील सराव संच 5.3 पाहणार आहोत. संभाव्यता या धड्यातील, या प्रकरणातील सर्वच्या सर्व गणिते तुम्हाला आलीच पाहिजे आहेत, कारण आपण एक प्रकरण पेंडिंगला टाकणार आहोत आणि ते का टाकणार आहोत मी नंतर तुम्हाला सांगते. आधी आपला अभ्यासक्रम पूर्ण होऊ दे. चला, खालील प्रत्येक प्रयोगासाठी नमुना अवकाश आणि विशेष म्हणजे मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि बाळांनो शिकवल्यासाठी काय मी फी मागते का नाही ना, मग एक सबस्क्राईब केलं म्हणून काय गेलं. चला तर मग खालील प्रत्येक प्रयोगासाठी, खालील प्रत्येक प्रयोगासाठी, खालील प्रत्येक प्रयोगासाठी नमुना अवकाश यस, नमुना अवकाश यस, त्यातील नमुना घटकांची संख्या, त्यातील नमुना घटकांची संख्या, घटकांची संख्या नंबर ऑफ यस, तसेच घटना ए बी बी सी संच रूपात लिहा. आणि number of A, number of C लिहा. Number of A, number of B आणि नंबर ऑफ सी लिहा. तसेच number of A, number of B, number of C लिहा. आता घटना काय दिलेली आहे, हा असा प्रश्न दिलेला आहे बाळांनो. बघा, घटना दिलेली आहे, एक फासा टाकला असता, एक फासा टाकला असता.
टाकला असता, एक फासा टाकला असता घटना ए साठी अट, इथंच पुढे लिहिते, घटना ए साठी अट काय दिलेली आहे? घटना ए साठी अट बघा, वरच्या पृष्ठभागावर समसंख्या मिळवणे आहे. वरच्या पृष्ठभागावर समसंख्या मिळवणे आहे. आता बी घटना, घटना बी, इथं फुल स्टॉप देऊन इथं लिहिते घटना बी, कारण आपल्याला हे पण पाहिजे. साठी अट, घटना बी साठी अट काय आहे बघा, वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या मिळवणे अशी आहे. वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या मिळवणे अशी आहे. आणि आता राहिलेली घटना कोणती? सी. घटना सी साठी अट, घटना सी साठी अट, घटना सी साठी अट काय दिलेली आहे? वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळणे. वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या मिळणे अशी आहे. बघा आता ह्याला आपण उत्तरच लिहूया. ह्या थोडासा वेळ लागणार आहे बाळांनो, कारण का तर ह्या घटना लिहायला वेळ लागतो. काय सांगितलंय? एक फासा टाकला असता, एक फासा टाकला असता म्हणून अवकाश तयार होतो आपला. एक फासा टाकला असता, उत्तराला सुरुवात. एक फासा टाकला असता नमुना अवकाश तुम्हाला माहिती आहे की नाही बाळांनो? एक फासा टाकला असता नमुना अवकाश काय लिहितो आपण? एक फासा टाकला, एक फासा टाकला, एक फासा टाकला की काय येणार नमुना अवकाश? एक फासा टाकला असता, हे तुम्ही खाली लिहायचं, मी इथं पुढे लिहिते, काय लक्षात राहू दे, परीक्षेमध्ये लिहिताना खाली लिहायचं. काय येणार? 1 2 3 4 5 आणि 6 अंक येतात एक फासा टाकला असता. म्हणजे नंबर ऑफ यस बरोबर किती आलं? हे यस आहे, नंबर ऑफ यस बरोबर किती आले? 6.
ही घटना आहे. आता घटना ए साठी, घटना ए साठी, घटना ए काय दिलेली आहे? वरच्या पृष्ठभागावर समसंख्या, वरच्या पृष्ठभागावर समसंख्या, समसंख्या असणे. आता बघा, वरच्या पृष्ठभागावर समसंख्या असणे एक घटना आहे. वरच्या पृष्ठभागावर समसंख्या कोणत्या आहे त्यातल्या बाळांनो? 2 आहे, 4 आहे आणि 6 आहे. मग 2, 4 आणि 6 बरोबर का? नंबर ऑफ ए बरोबर किती घटना झाल्या? 1, 2, 3. किती घटना आहेत ते लिहायचं असतं. पुन्हा घटना बी, घटना बी काय दिले? घटना बी बरं, वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या मिळवणे. वरच्या पृष्ठभागावर, वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या, विषम संख्या असण्याची आहे. मग वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या बघा, विषम संख्या कोणत्या कोणत्या आहेत? 3 4 3 5 1 3 5 1 3 आणि 5 ह्या विषम संख्या आहेत. म्हणजे नंबर ऑफ बी बरोबर किती आलं? 3. आता एकच घटना राहिली. कोणती घटना राहिली आहे बाळांनो? वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या असणे. इथं लिहूया, वरचं पुसूया फार तर. घटना सी सोपं आहे ना? वरच्या पृष्ठभागावर, वरच्या पृष्ठभागावर काय सांगितलंय? वरच्या पृष्ठभागावर, वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या असणे, मूळ संख्या असणे. वरच्या पृष्ठभागावर मूळ संख्या असणे म्हणजे सी बरोबर बघा मूळ संख्या कोणती आहे इथं बघायचं. मूळ संख्या 1 गुणिले 1 आहे. मूळ संख्या म्हणजे एक अवयव सोडून तिला भाग नाही. 2 आहे, 3 आहे आणि 5 आहे. 2, 3 आणि 5 म्हणजे नंबर ऑफ सी बरोबर किती आले? 1, 2 आणि 3 अंक. का उघड आहे का? अक्षरशः 2 मार्काला हे पडलं जातं. बघा तुम्ही प्रश्नपत्रिकेमध्ये मी सोडून देणारच आहे, पण 2 मार्कासाठी गणित विचारलं जातं. इतकं सोपं आहे हे. एक फासा म्हटलं की 1 ते 6 अंक लिहिले आणि एकदा समजावून सांगते. बघा वरच्या पृष्ठभागावर समसंख्या, यातल्या समसंख्या शोधायच्या कुठल्या आहेत? 2, 4 आणि 6 समसंख्या येतात ना 2च्या पाड्यातल्या. त्यानंतर काय विचारलंय? वरच्या पृष्ठभागावर विषम संख्या मिळवणे.
ज्या समसंख्या सोडून आहेत त्या सगळ्या विषम संख्या. 1 3 5, 1 3 आणि 5. बघा आता वरच्या पृष्ठ मूळ संख्या म्हणजे तिला एकच अवयव असतो, माहिती आहे ना तुम्हाला, तिचे भाग पडत नाहीत, म्हणून 2 3 5 नंबर ऑफ सी बरोबर 3. चला तर मग आता पुढचं गणित काय दिलेलं आहे बघा. दोन फासे एकाच वेळी टाकले असता. दुसरं गणित आहे पुढचं बाळांनो, अतिशय सोपी आहेत गणित, फक्त इथे लिहावं लागतं जास्त, बाकी काहीच नाही आहे. दोन फासे एकाच वेळी टाकले असता. दुसरं गणित आहे दोन फासे, अशी यापैकी एखादं गणित अगदी 100% येतच. दोन फासे एकाच वेळी टाकले असता. मी घटनाच लिहून देते बाळांनो पुस्तकात, तुम्ही उत्तर बघा याची. घटना ए साठी काय आहे, वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज 6च्या पटीत. घटना बी साठी आहे काय, वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी 10 असणे, म्हणजे 10 पेक्षा जास्त असेल तर चालेल. आणि घटना सी अशी आहे, दोन्ही फाशावरील अंक समान असणे. बघा आता काय करूया, आधी इथून उत्तराला सुरुवात करूया आणि तुम्ही पुस्तकामध्ये मला थोडंसं सहकार्य करा. दोन पासे एकाच वेळी टाकले असता नमुना अवकाश तयार करूया, कारण नमुना अवकाश ह्याचा मोठा आहे माहिती आहे तुम्हाला पण. काय येणार आहे, 1 2 सॉरी 1 1 1 2 1 3 1 4 1 5 1 6. नंतर काय येणार आहे, 2 1 2 2 2 3 2 4 2 5 2 6. नंतर 3 1 3 2 3 3 3 3 3 4 3 5 3 6. त्यानंतर 4 1 4 2 4 3 4 4 4 5 4 6 5 1 5 2 5 3 5 4 5 5 5 6.
6 1, 6 2, 6 3, 6 4, 6 5 आणि 6 आणि 6 हे शेवटचं. हे काय झालं, आपण डायरेक्ट नमुना अवकाश लिहिला. मग नंबर ऑफ एस बरोबर किती आहेत माहिती आहे ना? 6 6 36. नंबर ऑफ एस बरोबर इथं हे लिहावंच लागतं बाळांनो, लिहायचं. त्याच्यासाठी मार्क्स असतो, तो मार्क्स अजिबात मार्क्स घालवायचे नाहीत म्हणून सांगितलंय. इतकं लक्ष द्यायचं या गणितांच्याकडं. आता पुढचं काय सांगितलंय बघा, एक आकडा याच्यावरती अट काय आहे ती, दोन फासे एकाच वेळी टाकले असता नमुना अवकाश आपला नंबर ऑफ एस बरोबर 36 आलं. घटना ए दिल्या, वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज. हे सगळं उत्तरच आहे बरं का. घटना ए, घटना ए काय दिली आहे? वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज, वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज, अंकांची बेरीज 6च्या पटीत, 6च्या पटीत असणे. हे काय दिलेलं आहे? ए घटना दिलेली आहे. मग आता ए घटना लिहून घेतली पाहिजे. मला सांगा, बेरीज 6च्या पटीत म्हणजे कसं माहितीये का? 5 आणि 1 6. ते थोडंसं वेगळ्या शाईनी हे करून दाखवते तुम्हाला. 5 आणि 1 6, 4 आणि 2 6, 3 आणि 3 6, कारण इथं सांगितलेले बेरीज. त्यानंतर 4 आणि 2 6, 5 आणि 1 6, 6च्या पटीत असणे. पुन्हा 6 आणि 6 12, 6 अधिक 6च्या पटीतच आहे ना. किती संख्या आल्या? 1 2 3 4 5 आणि 6. हे सगळ्या संख्या आपल्याला लिहाव्या लागणार. याचा अर्थ 6च्या पाड्यातल्या असलेल्या, म्हणजे कसं येणार? पहिलं 1 5, दुसरी काय येणार? 2 4, 4 आणि 2 6, 3 अधिक 3 6, त्यानंतर 4 आणि 2 6, 5 आणि 1 6, 6 आणि 6 12, कारण 6 न भाग जातो, पटीत सांगितलंय पटीत. 1 2 3 4 5 6, नंबर ऑफ ए बरोबर किती आलं? 6. आता बी घटना बघूया. घटना बी, घटना बी काय सांगितलेले आहे बघा, वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी 10 असणे. वरच्या पृष्ठभागावरील अंकांची बेरीज कमीत कमी 10, कमीत कमी विचारलं ना बाळांनो तर 10 पेक्षा किती पण जास्त लिहिलं तर चालतंय, असं नाही. यांनी सांगण्याचा अर्थच असा असतो, कमीत कमी 10 आहे म्हणजे 10 पाहिजे. 10 नंतर 11 येऊ दे, 12 येऊ दे, 15 येऊ दे, 20 येऊ दे, किती पण येऊ दे, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त ती काय पाहिजे आहे 10च्या पुढं. मग बघा आता 10च्या पुढं कशा कशांची बेरीज येते बाळांनो, 5 आणि 3 8, 6 आणि 3 9, 6 आणि 4 10 येते, बरोबर का? 6 आणि 4 10 येते. त्यानंतर 5 आणि 5 10 येत्या, 6 आणि 5 11 येत्या, 6 आणि 4 10 येत्या, 6 आणि 5 11 आणि 6 आणि 6 12. म्हणजेच या 1 2 3 4 5 6 घटना येते. कारण बेरीज 6 आणि 4 10, 5 आणि 5 10, 6, 6 आणि 5 11, 6 आणि 4 10, 6 आणि 5 11 आणि 6 आणि 6 12. कमीत कमी 10 म्हणजे 10 पेक्षा जास्त चालते. म्हणजे बी घटना कशी लिहू आपण बघा, 4 6, त्यानंतर 5 5, 5 6, त्यानंतर 6 4, 6 5, 6 6. म्हणजेच नंबर ऑफ एस बरोबर किती आहे, सॉरी नंबर ऑफ बी बरोबर किती आले 6, नंबर ऑफ बी बरोबर 6 आले. आता बघा सी घटना, यापैकी तुम्हाला मी अनेकदा सांगते, यापैकी गणित नक्की असणारच आहे, 100 आणि 101%. यापैकी एखादं गणित पडतच, 2 फासे टाकले, 1 फासे टाकले किंवा समिती बनवली, 100% असतं. बघा आता सी, सी साठी काय आहे, घटना सी, घटना सी, घटना सी, घटना सी साठी काय दिले बघा, घटना सी दोन्ही फाशावरील अंक समान असणे. दोन्ही फाशावरील अंक समान असणे. आता दोन्ही फाशावरील अंक समान असणे म्हणजे काय बाळांनो? दोन्ही फाशावरील अंक समान असणे म्हणजे काय? तर इथं बघा 3 3 दिसतंय तुम्हाला, 2 2 3 3 4 4 5 5 आणि 6 6. 1 2 3 4 5 आणि 1 1 राहिलं, 6 समान असणे म्हणजे सी कसं लिहू आपण? 1 1 2 2 3 3 4 4 5 5 आणि 6 6. म्हणजे 1 2 3 4 5 6 म्हणजे नंबर ऑफ सी बरोबर किती आले? 6. याप्रमाणे गणित तुम्हाला सोडवायला नक्कीच परीक्षेत पडतात, लक्ष द्या बाळांनो. Thank you. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.